ऐका पैलवान, आता 3 पुकार केले जातील स्पर्धेच्या नियमाप्रमाणे. आलेल्या पैलवानाला पाकिट दिलं जाईल. आणि हा हा
धनराज शेंडगे यांना श्रीराम त्रेस यांच्याकडून 100 रुपये.
फतिमा शेख भवानीनगर आणि भक्ती फुलारे
मुलींच्या आलिया अशी कुस्ती लागते आखाड्यावरती. संग्रामदादा निंबाळकर, हेमंत निंबाळकर आखाड्यावरती आहेत.
सुदेश सुरेश बागल पिंपळे पहिला पुकार. ऐका ए मकर हात चल रे आखाड्यावरती.
काढलं गेला का?
हा पण फतिमा शेख हात वरती कर या संसर्गाची आहे आणि भक्ती फुलारे
दत्तात्रय अण्णा निंबाळकर यांच्याकडून 100 रुपये. राजेंद्र खटके यांच्याकडून बाराजी.
महिला.